जय महाराष्ट्र. अतिशय दुःखद घटना मालेगाव तालुका आणि डोंगराळा या गावात घडली. माणुसकीला कलंक लागणारी घटना या डोंगराळा गावात घडली. अरे, एका 4 वर्षाच्या लहान चिमुकलीवर गावातल्या नराधमाने बलात्कार करून त्या पोरीच्या लहान लेकराच्या तोंडावर दगड ठेवला आणि दगड ठेवून दगडाने या लहान चिमुकली पोरीचं तोंड ठेचल्याचं काम केलं आणि या नराधमाने बलात्कार करून या चिमुकलीची निर्घृण हत्या केली. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडले, त्याच पद्धतीनं या नराधमाचे हातपाय तोडण्याचं काम केलं पाहिजेत, याचे हातपाय कलम केल्याचं काम केलं पाहिजेत. महाराष्ट्राला हा लागलेला सगळ्यात मोठा कलंक आहे. अरे, ज्या राजमाता जिजाऊच्या पुण्याईनं हा महाराष्ट्र आज उभा आहे, अरे ज्या अहिल्यादेवीच्या लेकीनं हा महाराष्ट्र उभा केला, ज्या सावित्रीबाईच्या लेकीने हा महाराष्ट्र टिकून ठेवला, ज्या माता रमाईच्या लेकीने हा महाराष्ट्र आज अस्तित्वात ठेवला, ज्या फातिमा शेखच्या लेकरांनी या राज्याला वाढवण्याचं काम केलं, त्याच राज्यात आज हे भयानक कृती आणि निशब्द अशी घटना मालेगाव तालुक्यात आणि डोंगराळा या गावात घडली. माणुसकीला सगळ्यात मोठा कलंक लागणारी हे घटना आहे. 4 वर्षाच्या चिमुकलीवर गावातल्या नराधमानी निर्घृण बलात्कार केला आणि त्या चिमुकलीची हत्या केली. हत्या एवढी भयानक होती की त्या पोरीचं तोंड ठेचण्यात आलं की खरंच माणुसकी जिवंत आहे का नाही? या राज्यात महिला सुरक्षित नाहीत, लहान लहान लेकरं सुरक्षित नाहीत. काय करते गृह खातं? एवढी मोठी घटना राज्यात होते तरी सुद्धा या घटनेचा कोणी निषेध करायसाठी नाही आणि आरोपी आणखी अटक केलेला नाही. यापेक्षा दुर्दैव काहीच नसू शकते की एका 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होते आणि तिची निर्घृण हत्या केल्या जाते. अरे या घटनेचा अरे गावागावात आणि जिल्ह्या जिल्ह्यात आणि घराघरात निषेध झाला पाहिजेत आणि या हरामखोराला फाशीची सजा झालीच पाहिजेत, नाही तर त्याचे हातपाय भर चौकात कलम केले पाहिजेत. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचे हातपाय कलम केले तसेच याचे हातपाय कलम करा, याचे डोळे जाळून टाका, याच्या डोळ्यात सलाखा टाकून याचे डोळे फुटके करा आणि दोन्ही हात आणि दोन्ही पाय निकामे करून याला आयुष्यभर जेलात ठेवायचं काम करा, अशी आम्ही मागणी करतो. या घटनेचा निषेध करतो आणि ज्या चिमुकलीवर हे भयानक कृती घडली त्या चिमुकलीला मी श्रद्धांजली अर्पण करतो, श्रद्धांजली अर्पण करतो. भयानक घटना आहे की अंगावरचे काटेन काटे उभे झाले ज्यावेळेस माझ्याजवळ हे घटना आली त्यावेळेस मला माहीत पडल्याबरोबर धक्का बसला की अरे या राज्यात एकतरी महिला आणि एकतरी मुलगी सुरक्षित आहे का? याचा जबाब राज्य सरकारने दिला पाहिजेत. या चिमुकलीला मी श्रद्धांजली अर्पित करतो. अरे हम शर्मिंदा है, तेरे कातिल अभी जिंदा है, तेरे कातिल अभी जिंदा है, तेरे कातिल अभी जिंदा है.